नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे शिल्लक राहिलेल्या ज्वारीच्या भाकरीपासून फोडणीची भाकरी. प्रत्येक घरामध्ये भाकरी केल्यानंतर कधी ना कधी शिल्लक राहतेच. अशा वेळेला अगदी दोन तीन भाकरी राह शिल्लक राहिल्यानंतर आपण काय करायचं, त्या शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून आपण मस्त चटपटीत परत परत करून खावीशी वाटणारी फोडणीची भाकरी करू शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. शिल्लक राहिलेल्या ज्वारीच्या भाकरीपासून फोडणीची भाकरी करण्यासाठी भाकरी हाताने कुस्करून घ्यायचं. जास्त बारीक नाही, जास्त मोठं नाही, या पद्धतीचं असे हे तुकडे करून घ्यायचे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ठेवायचं, म्हणजे हे मऊ होतात. एक पाच मिनिटं असंच राहू द्यायचं. पाच मिनिटानंतर भाकरी थोडीशी मऊ झालेली आहे आणि हे आपलं पाणी आपण पूर्ण निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी एका गाळणीवरती घालून हे पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. भाकरीतलं पाणी निथळून गेलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता त्या निथळून घेतलेल्या भाकरीवरती चवीनुसार मीठ, साखर, थोडंसं धने जिरे पूड, हळद, हिंगपूड, थोडंसं कोथिंबीर आणि लिंबाचा रस. आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं. आपण थोडंसं मिरच्याही घालायचंय आणि यामध्ये चव येण्यासाठी थोडंसं तिखटही घालायचं. ती एक कढई तापवायला ठेवायची. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडू आधी द्यायचं. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये जिरे, गॅस ह्या स्टेजला एकदम बारीक करायचं. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आधी आपण भाजून घेऊया. तेलात शेंगदाणे थोडेसे भाजले गेल्यावर त्यामध्ये कढीपत्ता, एक कांदा बारीक कापून आणि एक ते दीड मिरची बारीक चिरून घेतलेला आहे. मध्ये मिरची आणि कांदा छानसं परतून घ्यायचं. अगदी थोडंसं हळद, हळद आपण आधी घातलेलं आहे.
त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं, आणि फोडणीला छानशी उकळी येऊ द्यायचं. पाण्याला आता छानशी उकळी आली. त्या स्टेजला त्यामध्ये आपण हे भाकरीचा चुरा मिक्स करून घेतलेला ते सगळं घालायचं. थोडंसं पाणी घातल्यामुळं त्याला छानसं ओलावा पण येतो आणि सगळं मिश्रण एकमेकात मिसळलं जातं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. असं एकत्र झाल्यानंतर एकदम बारीक गॅस ठेवून त्यावरती झाकण लावून दोन ते तीन मिनिटं त्याला छानशी वाफ येऊ द्यायचं. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त असं आपली फोडणीची भाकरी तयार झालेली आहे. त्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यावरती कोथिंबीर पेरायचं. हे चव एकदम भन्नाट लागते. आणि दोन मिनिटं याला छानसं मुरू द्यायचंय. ही बघा, आपली मस्त अशी फोडणीची भाकरी तयार झालेली आहे. ही फोडणीची भाकरी आपण दही, कांदा, लोणचं यासोबत खाऊ शकतो. शिल्लक राहिलेली भाकरी अजिबात वाया जात नाही आणि परत परत खावीशी वाटणारी ही फोडणीची भाकरी तयार होते. तुम्ही या पद्धतीनं फोडणीची भाकरी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ घाल घेऊन माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.